सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. माळशेज घाटातील रहस्यमयी खून उलगडला, एलसीबीची चोख कामगिरी. ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने पुन्हा एकदा उत्कृष्ट तपास कौशल्य दाखवत टोकावडे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनोळखी वृद्धांच्या खुनाचे गूढ फक्त काही दिवसात उलगडून काढले आहे. या प्रकरणात मयताची दुसरी पत्नी व सावत्र मुले असे तिघांना अटक करण्यात आली आहे. दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी साडेनऊच्या सुमारास पूर्वी मोजे दिवाणपाडा तालुका मुरबाड गावच्या हद्दीत उदालडोह गावच्या फाट्यापासून पुढे मोरोशी बाजूकडे अहिल्यानगर कल्याण राष्ट्रीय महामार्गाच्या उजव्या बाजूला रोडला लागून असलेल्या मातीच्या भरावाच्या उतारावर झाडाझुडपात कोणीतरी अज्ञात इसमाने अनोळखी इसम वय अंदाजे साठ वर्ष यांचा अज्ञात कारणावरून लालसर सफेद रंगाची पट्ट्यासारखी दोरीने गळा आवळून त्यास जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांचे मृतदेह टाकून दिला होता. त्याबाबत फिर्यादी पोलीस हवालदार छत्तीस दहा जगदीश नंदकुमार पथारे नेम टोकावडे पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टोकावडे पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद क्रमांक एकशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून doctor D S Swami police अधीक्षक ठाणे ग्रामीण तसेच अनमोल मित्तल अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणणेकामी गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केले. राजेश भांगे, ठाणे.